बघा, उतरत्या वयामध्ये सुद्धा हे बाबा धम्माच्या सेवेमध्ये आणि आंबेडकर चळवळीमध्ये आता सुद्धा अशा वयोवृद्ध वयामध्ये सुद्धा माझ्या घरी येऊन मला प्रत्येक वर्षी हे आनंद नावांचं कॅलेंडर आमच्याकडं प्रत्येक वर्षी घेऊन येतात. मी त्यांना वारंवार विनंती करतो की बाबा, तुमचं वय झालं, तुम्ही या जाऊ नका, मला फोन करा. परंतु बाबांची जी चळवळ आहे किंवा बाबांच्या बुद्धीला न पटणारं म्हणजे की मी येऊनच देईल, अशा बाबासाहेबांच्या चळवळीतले अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. तर हे आहेत आयुष्यमान त्र्यंबक बोर्डे, राहणार पिंपळगाव रेणुकाई, आणि धम्म चळवळीमध्ये खूप सक्रिय, वयाच्या 12व्या वर्षापासून ते चळवळीत आहे आणि तीन वेळेस ते श्रामणेर प्रव्रज्याधारक आहे. आणि बाबासाहेबांच्या विचारांना आणि बुद्धांच्या विचारांना अंगी बाळगून हे ह्या वयात सुद्धा फिरत आहे, धम्माची चळवळ चालत आहे. तर अशा या बाबांना मी आजच्या दिनी त्रिवार वंदन करतो आणि असे धम्म कार्याचं
Bhavantu sabba maṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī अक्षित्व केतन सभे pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Arogyasampatti sabbasampatti meva ca tato nibbānasampatti iminā te. Sādhu, sādhu, sādhu. Sabbe sattā sukhī hontu, sukhī hontu.
साधु, साधु, साधु. नमो बुद्धाय, जय भीम.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
मूळ नाव माझं त्र्यंबक सुपडाजी बोर्डे आणि श्रामणेर नाव हे प्रज्ञरत्न माझं नाव आहे. बाबासाहेब आंबेडकर. जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचे त्यांना तीन बेमाऱ्या होत्या. त्या तीन बिमाऱ्या होत्या, एक मधुमेह, संधिवात आणि रक्तदाबाच्या तीन बिमाऱ्या होत्या. म्हणून नेहमी ते डॉक्टरकडे जात असत, परंतु त्यांना गुणच येत नव्हता. पण मुंबईमध्ये एक, आता त्या डॉक्टरचं नाव माहिती नाही बरं. हां, तर त्या डॉक्टरकडे एक डॉक्टर होते, त्या डॉक्टरकडे जात होते ते. तेव्हा त्या डॉक्टरकडे त्यांचं त्याला गुण येत होता, म्हणून नेहमी त्या एकाच डॉक्टरकडे ते जात. जेव्हा बिमार झाले तेव्हा त्या डॉक्टरकडे जात असताना एकदा ते गेले आणि ते डॉक्टर तपासू लागले. तेव्हा सविताबाई कबीर हे ज्युनियर डॉक्टर होते गुजरातला. तिकडचं त्याला ते इतिहास आपला मानवला नाही तिकडचं वातावरण, म्हणून ती बाई मुंबईला आली आणि त्या डॉक्टरच्या तिथंच ती थांबले. त्या डॉक्टरच्या मुलीचा आणि त्या सविता कबीरचा मित्रपणा होता, म्हणून तिथं ती आली. तेव्हा त्या दोघ्याजणी भाषण करत असता, बोलत असताना त्या डॉक्टरने विचारलं, "सविता, तू आली कशी?" त्याने सांगलं, "डॉक्टर साहेब, मला तिकडचं वातावरण मानवलं नाही, म्हणून मी इथं आले," म्हणे, ते नोकरी सोडून दिली. "मग तू असं कर," म्हणे, "ज्युनियर म्हणून तुम्ही माझ्या हाताखाली काम कर." तिनं कबूल केलं. पण तेव्हा ती तिथं, हा, तर तेव्हा ती सविताबाई तिथंच होती. ते डॉक्टर सांगू लागले की मी हा माणूस एवढा विद्वान आहे, एवढा तज्ज्ञ आहे की या भारतामध्ये त्याला कोणी जोड नाही म्हणे, इतका तज्ज्ञ माणूस आहे आणि यानेच ह्या घटना बनवली, आज बी तो मंत्री माणूस आहे म्हणे. हां, असं ते बोलत असताना ते सविताबाई आंबेडकरनं ते ऐकलं आणि मग ते डॉक्टरनं त्याची ट्रीटमेंट करून सगळ्यांनी त्यांना झोपू घातलं, तिथं आराम करायचा सांगितला. आराम करत असताना त्यांना खूप गोळ्या बाटल्या लिहून दिल्या. जेव्हा गोळ्या बाटल्या लिहून दिल्या आणि त्या सविताला सांगितलं की बाई सविता, तू त्यांना सांग की या बाटल्या कशा सुरू करायच्या, हे कोणती गोळी कशी घ्यायची, कोणती दवाई कशी घ्यायची, म्हणून त्यांना समजून सांग म्हणे. म्हणून ते सविताबाई गेली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांजवळ बसले पलंगावर. काय म्हणे साहेब, बरं वाटतं का? बरं वाटतं म्हणे थोडं. तर असं करा म्हणे की हे ज्या गोळ्या बाटल्या आहेत, या घरी जाऊन तुमच्या मिसेसला चांगलं सांगा आणि वेळेवर ही औषधे घ्या. असं त्या सविताबाई त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगत होत्या. म्हणून सविताबाईनं आपल्या डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं की आमचे मिसेस वारलेले आहे, मी कोणाला सांगणार आहे? जेव्हा त्या बाईनं हे शब्द ऐकले सवितानं, तेव्हा ते सविता म्हणायला लागली म्हणे, मग तुम्ही, मी येते म्हणे तुमच्याबरोबर, मी सविस्तर घेईन.
जेव्हा तिनं असे शब्द वापरले तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं झालं की एक आपलं मखमलीचं फुलंच आपल्या अंगावर येऊन पडल्यासारखं झालं. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बी तिला चांगली मखमलीची चादर अंथरली तिच्या अंगावर आणि तिला सांगलं की काही नाही. त्या सविताला बी असं वाटलं की मला एक उंबराचं फुलंच सापडलं जणू. अशा रीतीनं त्या दोघांनाच त्यांचा त्या व्यवहाराचा बरोबर त्यांनी नियम केला.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.